मित्रांनो, थंबनेल पाहून अचंबित झाला असाल आहे ना, की गरिबाला ताडण आणि श्रीमंताच्या कुत्र्याला वाढण. बरोबर. हे आज आजचं जे राजकारण आहे त्याला चपखल बसतं आहे. आज दोन पावसाळे चालू आहे, एक निसर्गाचा, एक सरकारचा. म्हणजे सरकारी पावसाळ्यात अनेक घोषणाचा पाऊस पडत आहे आणि फुकटच्या काही पंक्ती बसत आहे. आता सध्या लाडक्या बहिणीची पंगत चालू आहे, लाडक्या भावाची पंगत झाली. म्हणजे अशा अनेक पंक्ती बसू लागल्या आणि आहेर करायचं काम नाही. सरकार फुकट पंक्ती सध्या चालू आहे, म्हणजे योजनांची खैरात चालू आहे. पण प्रश्न पडतो की सरकार एवढ्या योजना देतं, एवढी खैरात करतं, पण जो गरीब आहे, जो भूमिहीन आहे, तो तिथल्या तिथंच आहे. गण दिल्लीहून योजना येतात, मुंबईहून योजना येतात, पण हा सामान्य माणूस आहे, त्याची काहीच प्रगती झाली नाही. मग ती योजना कुठली का असत नाही. याचा अर्थ असा होतो की वरबाप आपल्याला खूप देतो, पण जे वाढेकरी असतात, पंक्तीचं यश कोणावर अवलंबून असतं? वाढेकऱ्यावर असतं. कोणाला बुंदी वाळाची आणि कोणाला वांग्याची भाजी वाळाची का कोणाला सोडून द्यायचं, हे वाढेकऱ्यावर अवलंबून असतं. वरबाप कितीही चांगला असला तर काही फायदा राहत नाही. तसं सरकार एक वरबापाच्या भूमिकेत आहे, पण वाढेकरी तुम्हाला समजलंच असेल कोण आहे, हे गरिबापर्यंत योजनाच येऊ देत नाही. मग ती घरकुल योजना असो, विहिरीची योजना असो, गोठ्याची योजना असो, नाहीतर योजना भरपूर आहे. असं वाटतं खरोखरच जर ह्या योजना जर आल्या आणि शेवटच्या तळागाळातल्या माणसाला जर पोचल्या तो खरोखर प्रत्येक माणूस सुखी झाल्याशिवाय राहणार नाही, रामराज्य येईल. पण मित्रांनो, खरं सांगा, चित्र उलटं आहे का नाही? झाला का काही बदल? तेच चालू आहे. कारण ह्या पंक्तीमध्ये सरकारच्या गरिबाला कुठलाच न्याय नाही. ते तर ताडण आहे, त्याला पंक्तीतून उठवता येते, म्हणते झाली पंगत, त्याकरता काहीच नाही, सगळी निपूर आहे. आणि श्रीमंत म्हणजे लीडर लोक, एखादे मंत्री संत्री किंवा राजकारणी लोक पंक्तीला जर असले तर त्याच्याकरता.
सेपरेट वाढप आहे, सेपरेट वाढणारे, त्याच्याकरता बुंदी तयार आहे, गुलाबजाम तयार आहे, जे लागेल ते तयार आहे. आणि शेतकऱ्यांना गरिबांना म्हटलं का आम्हाला येऊ द्या, आम्ही उपाशी, ते म्हणते काही नाही झालं, तुमच्या का बापाचं आहे का? आणि श्रीमंताचे लाड हे सध्या सुटले, पुरल्या जाऊ राहिले. मित्रांनो, मोठ्या मोठाले लोक तर शेतकऱ्याचं खातातच, फुकट लुबाडतात. पण जसं एखादा मोठा माणूस पंक्तीला जर जेवायला बसला तर पंक्तीवाला वाडीकरी म्हणतो, दादा जेवण झालं असेल ना तर कुत्र्यालासुद्धा वाढून घेऊन जाणार हो. कुत्रं तसंच असेल ना मांडावर गोठ्यावर, तिथं कुत्र्याची सुद्धा व्यवस्था आहे मित्रांनो. आणि इथं जो पंक्तीला सामान्य माणूस काही स्वातंत्र्य मिळाल्यापासून बसलेला आहे तर त्याच्या पोटाची खळगी सुद्धा भरल्या जात नाही, तो परेशान आहे. म्हणून ह्या आजकालच्या सरकारच्या परिस्थितीवर स्थितीवर हा व्हिडिओ आहे. खरोखर एक विदारक चित्र या मी व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खरोखरच तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही सत्य असेल असं वाटत असेल, खरोखरच आजच्या समाजाचं चित्रण त्यामध्ये असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला आवडल्यास माझं जे चॅनल आहे त्याला आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.